कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
त्यांनी जवळजवळ आतापर्यंत तीनशे साठ कोटीची कामं आपल्या शहरात केलेली आहेत. पहिल्यांदा जेव्हा माणूस निवडून जातो तेव्हा त्याला सहा महिने शिकण्या शिकण्यासाठीच लागतात की काय असतं प्रशासन.
हं. बरोबर.
जवळजवळ दोन हजारच्या वरती केसेस मी त्यांचं हे केलेले, हाताळलेले आहेत आणि त्यांचे संसार सांगायला आनंद होतो, त्यांचे संसार उत्तमरित्या सुरू आहेत.
हाताळल्या. हं, हं. नमस्कार. माझं कोकणच्या कार्यक्रमामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कार्यक्रमाचं नाव आहे निवडणुकीची रणधुमाळी. चिपळूण नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीची धामधूम सगळीकडे सुरू आहे. काही अपक्ष उमेदवार आहेत, काही राष्ट्रवादीकडून आहेत, काही शिवसेनेकडून आहेत. प्रत्येक पक्षाकडून उमेदवार उभं राहत असताना चिपळूणच्या साठी एक विजन घेऊन उभं राहत असतो. आपल्याबरोबर आज चर्चा करण्यासाठी आहेत आदिती देशपांडे, ज्या पूर्वी दोन टर्म नगरसेविका राहिलेल्या आहेत, यशस्वीरित्या त्यांनी काम केलेलं आहे आणि आज पुन्हा एकदा त्या निवडणुकीला सामोरं जात आहेत. आपल्यासोबत आहेत आदिती देशपांडे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
काय सांगाल, अं, गेल्या दोन टर्म मध्ये म्हणजे दहा वर्ष तुम्ही चिपळूणच्या नगरपालिकेमध्ये नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे. मला असं वाटतं तुम्ही अ, काही काळ सभापती देखील होतात. पण मग ह्या सगळ्या कालावधीमध्ये नगर अ, नगरीची सेवा करून आता पुन्हा एकदा नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाताना कसं वाटतंय?
खूप छान वाटते. मी जेव्हा पहिल्या टर्ममध्ये सलग चार वर्ष मी आरो आरोग्य सभापती म्हणून काम केलेलं आहे.
हम्म.
त्या ह्याच्यात जे शहराची स्वच्छता, नंतर औषध फवारणी हा प्रकार जो आता आपल्याला अजिबातच दिसत नाहीये.
हम्म.
शहरात औषध फवारणी करताना आता लोक पण दिसत नाही नाही आहेत.
हम्म.
त्यावेळेस मी दर महिन्याचं मी त्यांना वेळापत्रक दिलं होतं की कुठल्या भागात कधी औषध फवारणी करायची वगैरे. मी त्यावेळेस त्यांना सगळं आखून दिलं होतं.
अच्छा.
त्याप्रमाणे खूप छान काम करत होते. तसंच अपंगांसाठी, मतिमंदांसाठी मी काम करते.
हम्म.
गेली जवळजवळ वीस वर्ष मी त्यांच्या त्या मुलांसाठी काम करते. त्यांच्या माध्यमातून अपंगांसाठी मी बराचसा निधी म्हणजे त्यांच्या त्यांनी काहीतरी थोडंसं कामधंदा म्हणजे त्या मुल स्वतःच्या पायावर उभं राहावं यासाठी छोटे मोठे उद्योग म्हणजे घरघंटी असेल किंवा शिलाई मशीन असेल, हे त्यांना शिक्षण देऊन ते ते थोडं थोडं त्यांनी त्यात आपला जम बसवलेला आहे.
स्वतःच्या पायावर उभं राहावं. हम्म.
अशी काही मुलं तुम्हाला आता सुद्धा बघायला मिळतील की त्यांचा बिझनेस म्हणजे छोटासा लघु उद्योग असं म्हणू आपण, ते ते करतायत आणि त्यांचं त्याच्यावर उदरनिर्वाह पण सुरू आहे, याचं मला खूप समाधान आहे.
स्वतःचा व्यवसाय का होईना. हा. हम्म.
आताच म्हणाल तर यावेळेस मी आपले सन्माननीय आमदार शेखरजी निकम यांच्या मी खरं शहराची महिला शहर अध्यक्ष पण आहे आणि त्या माध्यमातून मी खूपशी महिलांसाठी मी खूप काम करत असते.
हम्म.
त्यांचे बचत गट म्हणा आणि त्यासाठी त्यांना लागणारा निधी किंवा त्यांना लागणारी प्रशिक्षण ही माझे कायम सुरू असतात.
हम्म. हम्म.
तसंच महिला मंडळाच्या माध्यमातून पण माझं खूप काम सुरू आहे. महिलांसाठी आम्ही पतसंस्था सुरू केलेली आहे. ती गेली जवळजवळ दोन हजार चार मध्ये सुरू केली होती. ती आता थोडी बंद होती. आता ती फुल स्विंग आता सुरू आहे, कारण आम्ही छोट्या ज्या औद्योगिक उद्योगिका आहेत त्यांच्यासाठी आम्ही छोटी मोठी कर्ज देत असतो.
बर. अच्छा.
त्यामुळे या सगळ्या गोष्टीमुळे शहराच्या विकासासाठी पण हातभार लाग लागतोय असं मला वाटतं.
हम्म.
सन्माननीय आमदार साहेब तर आपल्या चिपळूणात किती कामं केली ते आपल्या सगळ्यांनाच ज्ञात आहे.
हम्म.
त्यांनी जवळजवळ आतापर्यंत तीनशे साठ कोटीची कामं आपल्या शहरात केलेली आहे. त्यामध्ये आपलं नारायण तलाव असेल, रामतीर्थ असेल, आपलं पवन तलावरचं ते मेंटेनन्स सगळं आता तुम्ही बघताय तिथे छान छान कितीतरी क्रिकेटच्या मॅचेस, टुर्नामेंट्स आता होत असतात.
हम्म. हम्म. हम्म.
इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रासाठी त्यांनी भरघोस निधी आणून हे सगळं करत असताना निधी आणणं म्हणजे सोपं काम नाही आहे. त्याच्यासाठी पाठपुरावा करणं हे खूप गरजेचं आहे.
हम्म.
आणि हे सगळं सरांनी, आपल्या आमदार शेखर सरांनी सगळं केलं, पाठपुरावा केला म्हणून एवढा निधी आपल्या शहराला आलेला आहे.
हम्म.
मुख्य म्हणजे आता या वर्षी आपल्या इथे बघा पूर भरलेला नाही, एवढा पाऊस, खूप पाऊस झाला आपल्या इथे.
हम्म. हम्म.
तर का नाही भरला? तर गाळ काढलेला आहे बराचसा. आपण गेली पाच दहा वर्ष ही गाळाची गाळ काढणे प्रक्रिया सुरू आहे.
हम्म.
आणि नलावडे बंधारा जो बांधलेला आहे सरां सरांच्या माध्यमातून, त्याचा शहरवासियांना खूप फायदा झाला.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे यंदा अजिबातच पाणी भरलेलं नाही एवढा पाऊस पडून. त्यामुळे चिपळूणची जनता अं, शेखर सरांवर खूप खुश आहे. हे असं आता मी जेव्हा प्रचारावर फिरते तेव्हा बऱ्याचशा जणांकडून सरांबद्दल हे अतिशय चांगलं त्यांचं काम आहे हे सगळ्या घरात मला ऐकायला मिळालं, याचा मला खूप आनंद वाटतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अजूनही सरांचं खूप म्हणजे या शहरासाठी खूप त्यांना काम करायचंय. स्मार्ट सिटी व्हावी असं त्यांचं पण इच्छा आहे आणि आमची सगळ्यांची पण आहे.
हम्म.
आम्ही आपण बघतोय की आता चिपळूण झपाट्याने वाढतंय, त्याची लोकसंख्या पण वाढते, शहराचा पसारा वाढतोय.
हो.
तर ते त्यासाठी आपली रहदारीची व्यवस्था म्हणा, आरोग्याच्या काही सोयी सुविधा आहे, ह्या सगळ्या गोष्टींसाठी सरांचं विजन आहे आणि ते लवकरच सगळ्यांच्या समोर आणतील, पूर्ण करतील. आता त्यांनी जवळजवळ पुरं आपली पुरं आपण जो पूरमुक्त म्हणतोय आपण चिपळूण होण्यासाठी, आता दोनशे कोटीचा त्यांनी दोन हजार कोटीचा त्यांनी एक प्रोजेक्ट केलेला आहे आणि तो सरकारला त्यांनी सादर केलेला आहे.
प्रोजेक्ट केला. हम्म. हम्म.
त्यामुळे आणि त्याचा ते पाठपुरावा पण करतात, त्यामुळे हे नक्की होईल, ते करतील आणि सगळ्या शहरवासियांची त्यांच्यावर विश्वास आहे आणि ते हे सगळं पूर्ण करतील असं आम्हाला सगळ्यांना पण वाटतंय.
हम्म.
आणि आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहेत म्हणून आम्हाला पण त्यांचा खूप अभिमान आहे.
वॉर्डमधल्या उभे असलेल्या, रिंगणात असलेल्या उमेदवाराबरोबर आपण चर्चा जेव्हा करतो, जेव्हा एखादा नवीन चेहरा असतो त्यावेळेला त्याला त्याला वॉर्डची रचना विचारतो, त्याच्या समस्या विचारतो. मात्र दोन टर्म नगरसेविका असलेल्या आदितीताई देशपांडे यांना रचना विचारण्याऐवजी आपण थेट शहराकडे जाऊया. शहरामध्ये मोठमोठी विकास कामांसाठी तुम्ही तुमचा वेळ दिलेला आहे. पूर्वी रमेशभाई कदम असतील, आता शेखर निकम असतील, दोघांचं नेतृत्व तुम्हाला लाभलेलं आहे. कसं वाटतं आता पुढच्या पावलांनी चिपळूणच्या जनतेसमोर जाताना काय काय असं वाटतं की आता ह्या वेळेला नगरसेविका जर मी झाले तर ह्या ह्या गोष्टी मी नक्की करेन, असं कोणकोणत्या गोष्टी आहेत शहरामध्ये करण्यासारख्या?
माझ्या प्रभागात म्हणाल तर मी उद्यान एक दोनच आहेत. त्यावेळेस आम्ही असताना ती केली होती व्यवस्थित, पण त्याच्यानंतर थोडे दुर्लक्षित झाले.
हम्म.
ती परत व्यवस्थित करून मी ती नक्की चांगलं म्हणजे त्याला इथे शहाणे सरांच्या इथे आहे एक, तिथे समोर शेजारी डीबीजे कॉलेजच्या समोर बरोबर तिथे एकच हे आहे.
कोणते कोणते? हम्म. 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 हम्म.
आणि राधाकृष्ण नगरमध्ये आता एक सांगायचं म्हणजे तिथे एक बहुउद्देश हॉल एक काम सुरू होतं.
अच्छा.
बरेच दिवस काही कारणास्तव ते काम थांबलं होतं.
हम्म.
मी जाता येता ते बघितलं होतं. मग मी चौकशी केली की हे काम का थांबलंय म्हणून, तर मग त्यांनी सांगितले की असं असं पैसा पैसे हा फंड कमी पडला म्हणून ते बंद आहे.
फंड कमी पडतो.
मग मी ते सरांच्या कानावर घातलं की असं असं ते आहे, अर्धवट काम आहे, ते आपण पूर्ण केलं तर मी त्याचं सगळं त्याचं जे एस्टिमेट वगैरे काही असेल त्याची परमिशन ते मी सगळं करून आणते.
हम्म. हम्म.
सर म्हणाले तू बघ. मग त्याप्रमाणे मी नगरपालिकेत जाऊन सगळं त्याचं त्याची आता पहिले जे कॉन्ट्रॅक्टर काम करत होते त्यांचं नो ऑब्जेक्शन, नंतर तिथलं
हम्म. नगरपालिकेची इमारत आहे,
नगरपालिकेची जागा आहे ती, आणि तिथे ते बहुउद्देशीय हॉल बांधण्याचं काम सुरू होतं.
अच्छा. अच्छा.
आता ते काम बरेच त्यांनी वीस लाख रुपये सरांनी लगेच मंजूर केले आणि ते काम आता पूर्णत्वास आले.
हम्म.
आता ते रंगाच्या कामापर्यंत ते आलेलं आहे आणि त्यामुळे तिकडची राधाकृष्ण नगर मधली लोक पण सगळी खुश आहेत.
अरे वा. हम्म. हम्म.
ज्या वेळेस मी नगरसेवक होते पहिल्या टर्मला तेव्हा छोटं होतं, म्हणजे सुरुवात झाली होती तिकडे लोक येण्याची, राधाकृष्ण नगर डेव्हलप होण्याची सुरुवात झाली होती.
हम्म.
त्यावेळेसच मी नगरपालिकेत पत्र दिलं होते की या बाजूला तुम्ही म्हणताय की भुयारी गटर होऊ शकत नाही आपल्या शहरात, आता ते नवीन वसाहत तिथे होते तर तिथे तुम्ही प्रायोगिक तत्वावर तिथे करा भुयारी गटर.
हम्म. हम्म.
पण ते काय ते शक्य झालं नाही. पण मला जर भविष्यात हे मिळालं, तिथे जर मी नगरसेविका आता झाले तर मी नक्की तिथे मी तो प्रयत्न करणार आहे सरांच्या माध्यमातून आणि ते मला सहकार्य करतील याची मला खात्री आहे.
हम्म.
रस्ते, पाणी हे काय नेहमीच्याच मूलभूत गरजा आहेत, त्या होत होत असतात.
मूलभूत गरजा आहे ते ते नेहमीच काम.
पण महिलांसाठी आपल्या इथे असं छान क्रीडांगण किंवा व्यायामशाळा नाही आहे.
हम्म.
आपले जे एक क्रीडा महिला क्रीडांगण आहे ते काही कारणास्तव तसंच पडलेलं आहे अर्धवट स्थितीत. ते त्याचं पुनरुज्जीवन होण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहोत. मी बऱ्याच वेळा सीओ साहेबांकडे बोललेले आहे आणि ते पण आपल्याला त्याच्याशी मार्ग त्याच्यात मार्गदर्शन करून ते काम कसं पूर्णत्वात नेता नेता येईल याच्यासाठी पण माझे प्रयत्न, जरी मी नगरसेविका नव्हते तरी करत होते, याच्या पुढे पण मी नगरसेविका असेल नसेल मला माहिती नाही, मला लोक नक्की निवडून देतील याची पण खात्री आहे, पण मी ते काम नक्की करणार. आणि जी जी कामं करत आलेली आहे प्रभागात, आता पुराच्या वेळेस सुद्धा मी खूप काम केले आमच्या प्रभागात, कोरोनाच्या वेळेत पण काम केलेलं आहे, त्यामुळे लोकांचा माझ्यावर विश्वास आहे.
हम्म.
कायम मी त्यांच्यात फिरत असते, त्यांच्या सुखदुःखात त्यांच्या अडीअडचणीत मी कायम जात असते. त्यामुळे आता जे मतदार सगळे सज्ञान आहेत, माझा वार्ड तर सुशिक्षित आहे, सुशिक्षित लोकांचा आहे, त्यामुळे ते कशालाही इतर गोष्टीकडे फारसं लक्ष न देता ते मला यावेळेस नक्की सपोर्ट करतील आणि मला मतदान करतील याची मला शंभर टक्के खात्री.
हम्म. हम्म. एखाद्या उमेदवाराला खात्री कशामुळे येते? कारण त्यांनी दहा वर्ष जर तिथे काम केलेलं आहे, नगरपालिकेच्या प्रशासनाचा, प्रशासकीय कारभाराचा अंदाज आहे, अभ्यास आहे, योजना कशा आणायच्या, त्या नागरिकांपर्यंत पोहोचवायच्या कशा आणि त्या पोचतील की नाही हे पाहणं, त्याच्यावर लक्ष ठेवणं, हे जर काम चांगल्या पद्धतीने झालं असेल तरच तुम्हाला ही खात्री येऊ शकते. Maze Kokanच्या माध्यमातून या कार्यक्रमात वेळ झाला आता ब्रेकची. तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan. नमस्कार, ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत आहे Maze Kokanच्या रणधुमाळी निवडणुकीच्या या कार्यक्रमामध्ये. आदितीताई देशपांडे आपल्यासोबत आहेत. अं, ताई सांगा, गेल्या दहा वर्षामध्ये तुम्ही चिपळूण नगरपालिकेमध्ये तुम्ही आम्ही तुम्हाला बघितलेलं आहे. याच्यापूर्वी तुम्ही प्रशासनाचा कोणता अनुभव तुमच्याकडे आहे? तुम्ही पोलीस पोलीस खात्यात होता तसं आम्हाला कळलं, काय नेमकं खरं आहे?
हो बरोबर. मी जवळजवळ चौदा साडे चौदा वर्ष मी पोलीस खात्यामध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे मला प्रशासनाचं म्हणजे दांडगा अभ्यास आहे म्हणायला हरकत नाही, कारण पोलीस हे खातं असं आहे की ते तिथे सगळ्या प्रकारच्या केसेस, सगळ्या प्रकारचे गुन्हे आणि सगळ्या प्रकारचा अभ्यास तिथे होतो. त्यामुळे मला बऱ्याचशा गोष्टी प्रशासनाच्या माहिती आहेत. त्या जोरावर मी नगरपालिकेतल्या म्हणजे गेल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा माणूस निवडून जातो तेव्हा त्याला सहा महिने शिकण्या शिकण्यासाठीच लागतात की काय असतं प्रशासन.
हं. बरोबर.
ती वेळ माझ्यावर आली नाही. मला सगळा थोडंसं एक महिनाभरात मला सगळं समजलं आणि त्यामुळे मी सगळ्या गोष्टी लवकर तिथल्या म्हणजे मला समजून घेऊन मी त्याप्रमाणे कौन्सिलमध्ये म्हणा किंवा सरांशी इतर मोठ्या लोकांशी मी त्याप्रमाणे बोलून ते माझे कामं करून घेत होते.
हम्म.
महिलांसाठी मी खूप काम करते आणि महिलांसाठी काम करण्याची मला पोलीस खात्यात असल्यापासूनच त्यांच्या ज्या मी अडीअडचणी आर्थिक म्हणा, कौटुंबिक म्हणा, या गोष्टीवर मला काम करण्याची मी ठरवलं होतं की तेव्हा मी नाईलाजाने काही कारणास्तव घरगुती नोकरी मी सोडली, पण मी त्याच दिवशी ठरवलं की आपण घरी गप्प बसायचं आणि या महिलांसाठी आपण काहीतरी काम करायचं, कारण मी अनुभवलेलं आहे काय अवस्था असते महिलांची काय काय.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे मी आपली जी कोवेल संस्था आहे ती मी जॉईन केली आणि त्यांच्या माध्यमातून पहिलं काम मी कौटुंबिक सल्ला मार्गदर्शन केंद्राचं सुरू केलं.
हम्म.
जवळजवळ दोन हजारच्या वरती केसेस मी त्यांचं हे केलेले हाताळलेले आहेत आणि त्यांचे संसार सांगायला आनंद होतो, त्यांचे संसार उत्तमरित्या सुरू आहेत.
हाताळल्या. हम्म. हम्म.
म्हणजे मला त्याची त्या गोष्टीचा पण आनंद आहे. दुसरं म्हणजे बचत गट, महिलांचे जे बचत गट असतात ते मी प्रत्येक बिल्डिंगमध्ये आमच्या वॉर्डमध्ये जाऊन मी केलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ते छोटे छोटे काहीतरी गोष्टी करत असतात, विचारत असतात, शिवण क्लास आणि हे शिवणासाठी काहीतरी म्हणजे आम्ही असं ऑर्डरी घेऊन त्यांना देतो, त्यातून ते काहीतरी पैसे म्हणजे हा सक्षम करण्यासाठीचा प्रयत्न माझा कायम सुरू असतो.
हम्म. हम्म. म्हणजे महिलांना सक्षम करण्यासाठीचा प्रयत्न तुमचा सुरू आहे.
मुलांसाठी माझा आता तुम्ही मागच्या वेळेस जेव्हा आपण अंमली पदार्थ विरोधी रॅली काढली, मोहीम काढली होती, ती पण आमची खूप छान सक्सेस झाली.
मोहीम केली. हो, हो, हो. हम्म.
त्यातून बऱ्याच पालकांचे आम्हाला फोन आले की तुम्ही हे जे काम हाती घेतले ते खूप छान आहे.
हम्म.
म्हणजे अशा प्रकारची कामं म्हणजे हे सगळं सोडून नगरपालिकेतली कामं हे रस्ते पाणी हे ते सगळं होत असतं, पण ह्या गोष्टीची पण गरज आहे. आता मुलांच्यात जे ट्रिमेंडस बदल होत आहेत ते सुद्धा कुठेतरी थांबले पाहिजेत.
हम्म. हो.
त्याच्यासाठी साठी सुद्धा काय करता येईल याचा सुद्धा मी सरांशी बोलणार आहे की इथे आपण एखादं केंद्र असं सुरू करावं की ज्याच्यामुळे घरात वादविवाद होतात, मुलांमुळे काही अशा गोष्टीमुळे वादविवाद होत असतात घरात आणि घरातलं वातावरण बिघडून मग अनेक गोष्टी त्याच्या पुढे होत असतात.
हम्म. बरोबर, बरोबर.
तर त्यासाठी पण माझं काम सुरू आहे. आता बाकी म्हणजे जी छोटी छोटी मुल आमच्या इथे महिला मंडळात आम्ही बालवाडी चालवतो, त्या बालवाडीत सुद्धा अनेक गरीब गरजू महिला येतात की काहीतरी छोटं मोठं म्हणजे ती मुलं येतात आमच्या ते बालवाडीत, ती गरीब मुलांचीच येतात, कारण त्यांच्या आमच्याकडे काय दोनशे तीनशे रुपये आम्ही फी घेतो फक्त.
हम्म. हो. हम्म. हम्म.
त्या माध्यमातून सुद्धा त्या महिलांसाठी मी काम करत असते. कितीतरी महिला रात्री अपरात्री येऊन माझं दार ठोठवतात, मी कधीही त्यांना उपलब्ध असते.
हम्म.
याचा मला खूप आनंद वाटतो. हे काम करायला मला खूप आनंद वाटतो.
हम्म.
आणि नगरपालिकेत म्हणाल तर आता मला माझं असं माझं स्वप्न आहे की महिलांसाठी ही क्रीडांगण आणि व्यायामशाळा ही झालीच पाहिजे. या पाच वर्षात मी ते करणार हे मी सगळ्यांना महिलांना माझ्या वतीने मी खात्री खात्रीने सांगू शकते की मी हे करेन म्हणून.
हम्म. अ, अनुभवी नगरसेवक असला की त्याच्याकडून माहिती घेण्यामध्ये पण आनंद मिळतो. अ, मला सांगा, नगरपालिकेचं उत्पन्न वाढीसाठी चिपळूणमधली जी साधनं आहेत त्याच्यामध्ये नवीन काय करावं असं तुम्हाला वाटतं?
नवीन म्हणजे आता हे आपलं भाजी मंडई, मटण मार्केट, मच्छी मार्केट हे बरेच वर्ष हे तसंच बंद पडलेलं आहे.
बंद पडले.
त्यातून काही मार्ग लवकरात लवकर काढला तर त्यातून खूप उत्पन्न आपल्याला मिळणार आहे.
हम्म.
त्याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र, सगळं सर्व पक्षीयांनी एकत्र येऊन ते काय त्याचं काय झाले नेमकं आणि काय करायला पाहिजे हे हे करायला पाहिजे सगळ्यांनी. दुसरं म्हणजे उत्पन्नाचे साधन, आता एल टाईप सेंटर ती आपण बिल्डिंग बघतो, खूप वर्ष झाली त्याला, त्याचं सुद्धा मॉडिफिकेशन थोडंसं काहीतरी करून त्याबद्दल तिथे सुद्धा आपल्याला खूप पैसा मिळेल.
हम्म. हो. हम्म.
दुसरे एक हे आता जे इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र आहे ते त्याचं म्हणजे सात आठशे लोकांचं ते आहे, कॅपॅसिटी आहे.
हम्म. कॅपॅसिटी आहे. हो. हम्म.
पण छोटे मोठे कार्यक्रम जेव्हा आपण करतो म्हणजे शंभर जण जणांसाठी असं, तेव्हा ते त्यासाठी एक थिएटर, मिनी थिएटर मिनी थिएटर करायचं.
शंभर माणसांसाठी. हो हो. छोटस छोटस पाहिजे. हम्म.
आपल्या इथे नगरपालिकेच्या जागा पण आहेत.
हम्म.
आता बुरुमतळीवर आपली नगरपालिकेची जागा आहे, तिथे मी नाट्य परिषदेच्या, अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या संचालक मंडळात पण मी आहे.
हो. हम्म.
तर आम्ही ते पण पत्र दिले की तिथे एक छोटंसं मिनी थिएटर व्हावं.
हम्म.
म्हणजे हे पण सगळं हा छोटे कार्यक्रम तिथे होऊ शकतील असे.
छोटे कार्यक्रम तिथे होऊ शकतील. हम्म.
तर ते पण तो पण प्रोजेक्ट माझ्या डोक्यात आहे.
हम्म.
आणि आहेत असे अनेक हे आहेत, पण मी त्या प्रोसेसमध्ये गेले की मी ते सगळं करेन. मी आत्ताच बोलत नाही. मी आता आपल्या शहरात खूप रहदारी आहे.
हम्म.
या कराड रोडला हायस्कूल आहे, पलीकडे कॉलेजला मुली जाणारे आहेत, त्यामुळे ते झेब्रा क्रॉसिंगचं मी एक नगरपालिकेत जवळजवळ सहा सात महिन्यापूर्वी पत्र दिलेलं आहे.
हम्म. हम्म.
पण ते होईल सर. आपले सीओ साहेब आहेत ते खूप तसे ते पण अभ्यासू आहेत आणि ते कशालाही नाही म्हणत नाहीत ते, त्यामुळे त्यांच्या माध्यमातून त्यांचं काम सुरू आहे आणि ते लवकरच होईल.
हम्म.
आणि या याचा उपयोग मुलांना रस्ता क्रॉस करताना, शाळेच्या मुलाला तुम्ही बघत असाल किती गर्दी असते, त्या मुलांना हा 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 तर त्यासाठी सुद्धा असे छोटे मोठे कामं मी जरी नगरसेविका नव्हते तरी मी माझे सुरू होते आणि तसंच मी ते काम मी करत राहणार.
हो हो. युनायटेड आहे, बांदल आहे, डीपीजी कॉलेज आहे. हम्म. लोकप्रतिनिधी कसा असावा याचं एक उत्तम उदाहरण आदितीताई देशपांडे आहेत, जे ज्यांनी गेल्या प्रशासकीय कारभारामध्ये जितकी वर्ष गेली त्या वर्षात देखील आपलं काम थांबवलेलं नाही. आता नागरिकांसमोर जाताना जेव्हा तुम्ही तुमचा अनुभव सांगता किंवा तुम लोकांना तुमचा अनुभव माहिती आहे, कशा प्रकारे तुमच्या कामाची पद्धत आहे ती माहिती आहे, मग नागरिकांकडनं कसा रिस्पॉन्स तुम्हाला मिळतोय की या वेळेला तुम्ही नगरसेविका म्हणून उभे आहात, कसा रिस्पॉन्स मिळतोय?
खूप छान रिस्पॉन्स मिळतोय मला, कारण मी ज्यांच्या ज्यांच्याकडे जाते ते म्हणतात की तुला आम्ही या वॉर्डात खूप म्हणजे बघतोय काम करतात, तू काम करतेस, म्हणजे तू याच क्षेत्रात नाही, तू अनेक क्षेत्रात काम करत असतेस, त्यामुळे आमचा तुला नक्की सपोर्ट राहणार. फक्त एक आता झालंय की आपल्या तुम्हाला माहितीये की निवडणुका ह्या झटपट सगळा कार्यक्रम लागला आणि आपल्याला प्रचाराला अवधी कमी मिळतोय.
हो हो. अवधी कमी मिळाला.
आणि मी राष्ट्रवादी काँग्रेसची मी एकटीच कॅन्डिडेट लेडीज आहे, माझ्याबरोबर जेंट्स नसल्यामुळे माझ्यावरच एकटीवर सगळा लोड आलेला आहे.
हम्म. हम्म.
म्हणून मी तुमच्या मार्फत मी सगळ्या जनतेला, माझ्या प्रभागातील माझ्या मतदारांना एकच विनंती करते की मी तुमच्यापर्यंत पोहोचणार, पण काही ठिकाणी जर माझं राहिलं असेल चुकून तर तुम्ही मला समजून घ्याल आणि मला नक्की तुमचं मत देऊन शेखर सरांचे हात, आपल्या आमदार सरांचे हात तुम्ही बळकट कराल याबद्दल मला खात्री.
ही खात्री फक्त आणि फक्त नगरसेविका झाल्यानंतर, चांगली कामं केल्यानंतरच येऊ शकते. अशा प्रकारचे काही नगरसेवक चिपळूणमध्ये नक्की घडलेले आहेत की ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि नागरिक त्यांचं आजही कौतुक करतात. वेळ झालेली आता इथे थांबण्याची. तुम्ही दोन तारखेला मतदानासाठी आवश्यक कागदपत्रे घेऊन नक्की पोहोचा असं वारंवार आवाहन माझं कोकणच्या वतीने आणि चिपळूण प्रशासनाच्या वतीने करत इथे थांबूया. वेळ झाली इथे थांबण्याची. तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.